राज्याच्या mahayuti सरकारमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. आता मुख्यमंत्री devendra fadnavis हे नगरविकास विभागावर थेट नजर ठेवणार आहेत आणि विशेष म्हणजे या खात्यातील निधी वाटपावर अंतिम मंजुरीही फडणवीसच देतील अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नगरविकास खात्यावर आता फडणवीसांचा अप्रत्यक्ष लगाम बसल्याची चर्चा सुरू झाली आहे. नगरविकास खात्याचा निधी सर्व जिल्ह्यांना सारखा वाटला जातो की नाही हे तपासलं जाणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस एकनाथ शिंदेच्या खात्यावर का नजर ठेवणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर निधी वाटपावरून मतभेद पाहूया. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknath shinde यांनी काही निवडक महापालिकांना भरघोस निधी वाटप केल्याचा आरोप आहे. यामध्ये भाजप व राष्ट्रवादीच्या आमदारांना दुर्लक्ष करणे याची तक्रार त्यांच्या पक्षातीलच आमदारांनी केली होती. यामुळे तीनही पक्षांना समान न्याय मिळावा म्हणून मुख्यमंत्र्यांनी आता निधी वाटपावर नियंत्रण ठेवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. नगरविकास खात्यावर लक्ष. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही लागण्याची शक्यता असल्यानं नगरविकास विभागानं वारेमाप खर्च सुरू केला आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या खात्याकडून सुरू असलेल्या खर्चाला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी चाप लावण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आता विविध योजनांमधील कामांना मंजुरी देण्यापूर्वी मुख्यमंत्र्यांची मान्यता घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. 3 वर्षांपूर्वी शिवसेनेत अभूतपूर्ण फूट पडली. त्यावेळी उद्धव ठाकरेंची साथ सोडताना अनेक आमदारांनी निधीचं कारण दिलं. यानंतर eknath shinde मुख्यमंत्री झाले. सुरुवातीचे काही महिने वगळता त्यांनी मुक्त हस्ते खर्च सुरू केला. शिंदे यांच्या कार्यकाळात सेनेच्या आमदारांना भरभरून निधी मिळाला. हा आकडा सरासरी 1 ते 1.5 हजार कोटींच्या घरात होता. शिवसेनेला लोकसभेला आणि विधानसभेला मिळालेल्या यशामागे हीच ताकद होती. मात्र आता त्याच ताकदीला सुरुंग लावण्याचे प्रयत्न सुरू झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. याचे परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दिसू शकतात. Fadnavis बॉस, शिंदे साईडलाईन. शिंदेच्या खात्याचे निर्णय आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून ठरवले जाणार अशी शक्यता आहे. त्यामुळे शिंदेंना फक्त सह्या करणारे नेता म्हणून मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न होतोय का असा प्रश्न निर्माण झालाय. भाजप व राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदारच आता शिंदेच्या खर्च शैलीवर नाराज असून त्याबाबत त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केल्या आहेत. त्यामुळेच फडणवीसांनी हे पाऊल उचलल्याचं स्पष्ट होतं. शिंदेचा मोकळा हात आता आवळला. शिंदे यांचा हात मोकळा असतो असं सगळ्याच पक्षातील नेते सांगतात. त्यांना भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे नेतेही अपवाद नाहीत. मात्र या मोकळ्या हातामुळे आता मित्रपक्ष अडचणीत येऊ लागले आहेत. त्यामुळेच भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे नगरविकास विभागाकडून सुरू असलेल्या खर्चाची तक्रार केली. सध्याच्या घडीला अनेक महापालिकांमध्ये प्रशासक आहेत, त्यामुळेच या खात्यावर नगर विकास विभागाचा कंट्रोल आहे. याचा वापर राजकीय ताकद वापरण्यासाठी पद्धतशीर सुरू असल्याच्या तक्रारी फडणवीस यांच्याकडे भाजप राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांकडून गेल्या आहेत. त्यामुळे आता या खात्यावर थेट नियंत्रण फडणवीस कार्यालयाकडे असणार आहे. म्हणजेच शिंदे यांचं स्वातंत्र्य मर्यादित होण्याची शक्यता आहे. खर्चावर बसणार चाप. शिवसेनेचं वर्चस्व असलेल्या महापालिकांवर नगरविकास विभागाकडून विशेष मेहर नजर केली जाते. पण भाजप राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद असलेल्या महापालिकांना निधी मिळत नसल्याच्या तक्रारी आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे केल्या. त्यामुळेच नगर विकास विभागाच्या खर्चांना चाप लावण्याचा निर्णय फडणवीस यांनी घेतला. त्यामुळे आता शिंदे यांच्या विभागाचे अधिकारच कमी करण्यात आले आहेत. त्यामुळे शिंदे सेनेत चळबिचळ सुरू झाली आहे. शिवसेनेचं खंडन, विरोधकाचं स्वागत. शिवसेनेनं या निर्णयाचा इन्कार करत तिन्ही पक्ष एक दिलाने काम करत असल्याचं सांगितलं आहे. मात्र विरोधकांनी यावर उडी घेत फडणवीसांच्या निर्णयाचं स्वागत केलं आणि नगरविकास विभागात सुरू असलेल्या उधळपट्टीचा निषेध नोंदवलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं स्पष्ट आरोप केला आहे की शिंदे यांच्याकडे गेल्या काही महिन्यातच निधी वाटपाचं भरमसाठ स्वातंत्र्य होतं, ज्याचा उपयोग राजकीय बळ वाढवण्यासाठी झाला. त्यामुळे आता हा मोकळा हात आवळल्याने आगामी निवडणुकांवर त्याचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकूणच काय तर mahayuti सरकारमध्ये निधी वाटपावरून निर्माण झालेला अंतर्गत संघर्ष आता उघडपणे समोर येऊ लागला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नगरविकास खात्यावर नियंत्रण आणण्याचा घेतलेला हा निर्णय केवळ आर्थिक शिस्तीचा भाग आहे की शिंदे यांच्या राजकीय ताकदीवर अंकुश ठेवण्याचा डाव, हे आगामी काळात स्पष्ट होईल. मात्र याचे पडसाद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये निश्चितच उमटण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, mahayuti त आतून सुरू असलेला निधी वाटपाचा संघर्ष ही येणाऱ्या निवडणुकांमध्ये राजकीय वादळ आणू शकतो का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.